नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत चुलीवरती पिठलं कसं बनवायचं ते. घराशेजारी आमची छोटीशी शेती आहे, त्याच्यामध्ये आईने बऱ्याच भाज्या केलेल्या आहेत आणि त्यापैकीच मी थोड्याशा हिरव्या मिरच्या तोडल्यात. नंतर एक लसूण घेतला जो की गावरान लसूण आहे आणि तो एकदम ओला लसूण आहे, तो घेऊन मी पाण्यात धुवून घेतला आहे. अशा पद्धतीने ज्या फ्रेश गोष्टी वापरून जो आपण म्हणजे भाजी करतो किंवा काहीही पदार्थ केला चुलीवरती किंवा गॅसवरही जरी केला तर त्याची चव वेगळीच लागते, जे की आपण मार्केटमध्ये आणल्यानंतर भाज्या थोड्या शिळ्या बनतात. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे फ्रेश, एक कांदा घेतला आहे, मिरच्या आणि लसूण घेतलेले, ते वाहत्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. थोडे दिवस गावालाच राहिला असल्यामुळे आता मी चुलीवरच्या आणि वेगवेगळ्या गावरान रेसिपीज तुम्हाला दाखवते काही दिवस. तुम्हाला ह्या रेसिपीज कशा वाटतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कोथिंबीर हे सगळं छान धुवून घेतल्यानंतर पाटा घ्यायचा आहे, पाटा पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरला वाटून घ्या. आणि हे पिठलं करण्यासाठी जी मी डाळ घेतली आहे, म्हणजे या ठिकाणी मी बेसन नाही वापरलेलं, बेसन पण तुम्ही वापरू शकता जे रेडीमेड भेटतं, पण मी इथं डाळ भिजवून घेतलेली आहे, त्याची एक वेगळीच चव लागते. डाळ मी चार ते पाच तास भिजवली होती. नंतर मिरच्या, लसूण, थोडंसं जिरं टाकायचे आणि ते छान वाटण्यासाठी आत्ताच मीठ टाकायचे. इथं अर्धा चमचा मी मीठ टाकले, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. नंतर ते पाटावरती छान वाटून घेतले आईनं. थोडंसं पाणी टाकायचे किंवा पाणी नाही टाकलं तरी पण ते छान वाटलं जातं बारीक. ही जी वाटलेली मिरची आहे ते सेपरेट करून त्याच पाट्यावरती आपण जी डाळ भिजवून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि ही डाळ पण चांगली बारीक वाटून घ्यायची आहे पाट्यावरच. नसेल तुमच्याकडे पाटा अवेलेबल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात पण हे वाटून घेऊ शकता. आणि ही डाळ पण वाटल्यानंतर मी कांदा बारीक चिरला होता. आता आपण तयार करूया बेसन. त्यासाठी चुलीवरती कढईमध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल टाकलेले. बेसनासाठी थोडंसं जास्त तेल टाकायची गरज असते, तुम्ही कमी टाकलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये जो फ्रेश कांदा आहे तो टाकायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये जी मिरची, आपण लसूण आणि जे जिरं वाटलेले ते टाकायचे. ते मिनिटभर चांगलं तळून घ्यायचे. नंतर जी डाळ होती वाटलेली ती टाकून ते पण एक दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आणि याच्यामध्ये कोमट किंवा गरम पाण्याचा वापर करा पिठलं बनवताना, थंड पाणी टाकू नका. इथं मी एक तांब्याभर कोमट पाणी करून घेतलं होतं. पाणी टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर झाकण लावून पंधरा मिनटं हे बेसन आपल्याला शिजवून घ्यायचे. भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत हे पिठलं खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटमध्ये सांगा. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी असेल.
त्याच्यासोबत पण खाऊ शकता किंवा तुम्ही मोकळा पांढरा भात केला त्याच्यासोबत जरी खाल्लं तरी पण ते खूप चविष्ट लागतं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची फ्रेश बारीक चिरलेली आणि आपलं पिठलं गरमागरम चुलीवरचं पिठलं तयार आहे.